नरेंद्र मोदींनी आगामी 3 ऑलिम्पिक स्पर्धांसाठी मिशन ऑलिम्पिक सुरू केले. भारतीय खेळाडूंच्या कामगिरीत वाढ करण्याच्या दृष्टीनं एक सर्वसमावेशक कृती आराखडा तयार करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. नवी दिल्लीत केंद्रीय मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 2020 साली टोकियोमध्ये पुढील ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. ऑलिम्पिक स्पर्धेच्या दृष्टीनं क्रीडा सुविधा, सराव, निवड प्रक्रिया आणि इतर निगडीत गोष्टींबाबतचं धोरण या कार्यदलाकडून आखण्यात येणार आहे. या टास्क फोर्समध्ये देशातील तज्ज्ञांसोबत विदेशातील तज्ज्ञांचाही समावेश असेल. 2020, 2024 आणि 2028 साली होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारताची कामगिरी उंचावण्यासाठी कोणत्या गोष्टींवर काम करावं लागेल याचा आराखडा तयार करून त्यावर अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या कार्यदलावर असेल. रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारतानं आत्तापर्यंतचं सर्वात मोठं पथक पाठवलं. त्यात 118 खेळाडू होते, पण त्यापैकी महिला बॅडमिंटनपटू PV Sindhu हिनं रौप्य तर कुस्तीपटू साक्षी मलिक हिनं कांस्य पदकाची कमाई करून दिली.